500 Km Range आणि 174 PSची पॉवर आणि 192 NMचा टॉर्क जनरेट करते ही Maruti Suzuki eVitara, मारुतीची पहिली इलेक्ट्रिक SUV मित्रांनो. दोन बॅटरी पॅकमध्ये आहे, 49 and 61 kilowatt hour. तर समोरून बघू शकता, अशा प्रकारे याचा लुक आहे. 3D look तुम्हाला समोरून पाहायला मिळतो. 360 degree camera, front sensor, प्रोजेक्टरमध्ये headlights LEDsमध्ये, फॉगलॅम्पसुद्धा LEDsमध्ये आहेत आणि थ्री पॉईंट तुम्हाला इथे LED indicator तुम्हाला समोर पाहायला मिळते. तेच DRLचं सुद्धा काम करणार आहेत. साईड प्रोफाईलमध्ये मित्रांनो, 18 इंचाचे एरोडायनामिक ॲलॉईज. तसंच मित्रांनो, लेवल 2चा ॲडास याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे, जसं की lane departure warning, lane departure prevention, rear collision warning, okay, adaptive cruise control, request sensor button आहे तुम्हाला ड्रायव्हर साईड, को ड्रायव्हर साईड दोन्ही साईडला. 185 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. ओके, पाठीमागचा जो डोअर आहे तो व्हर्टिकल, डोअर हँडल आहे तो व्हर्टिकल आहे. इंटेरियर जर विचारायचं झालं मित्रांनो, तर अशा प्रकारे याचं इंटेरियर आहे. 26 सेंटीमीटरचं मित्रांनो इन्फोटेनमेंट आणि इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दोन्ही आहे याच्यामध्ये. Electronic parking brake, auto hold, drive mode, snow mode, steering mounted controls, adaptive cruise controls ते समोर तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. Okay, automatic AC, wireless charging, two cup holder, electrically adjustable seats, 40-20-40 split seats आहेत मित्रांनो. हा सुद्धा पार्ट खाली येतो, हा सेपरेट पार्ट आहे, हा सेपरेट पार्ट आहे. समोरच्या व्हेंटिलेटेड सीट्स आहेत मित्रांनो. पाठीमागे तुम्हाला आहे ना USB चार्जिंगचं ऑप्शन आहे, AC vents दिलेलं आहेत आणि वर तुम्हाला सन रूफ मिळणार नाही, हे कम्प्लिटली ग्लास रूफ आहे. LEDsमध्ये लाईट्स आहेत मित्रांनो. आणि हा मित्रांनो रिअर प्रोफाईल आहे. अगेन पाठीमागे तुम्हाला थ्री पॉईंट टेल लाईट्स पाहायला मिळतील. इलेक्ट्रॉनिक पॉवर टेलगेट याच्यामध्ये मिळत नाही मित्रांनो, बटनच ओपन करायचे. 328 लिटरच्या आसपास हा मित्रांनो बूट स्पेस आहे. रिअर प्रोफाईल खूप चांगला आहे. वायपर वॉशर, डिफॉगर याच्यात देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर या गाडीचे जे चार्जिंग टाईम इम्पॉर्टंट आहे, फास्ट चार्जर असेल तर मित्रांनो 45 मिनिट्समध्ये हा मित्रांनो गाडी चार्ज होणार आहे 80% आणि जर फुल चार्ज करत असेल AC चार्जरने तर 9 तास लागणार आहे 61 किलोमीटरच्या बॅटरीला. मित्रांनो, कशी वाटली eVitara नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.